हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओत आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, आता वाजले सकाळचे 7 आणि आज आम्ही जाणार आहोत कुठेतरी फिरायला. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की आम्ही कुठं जाणार आहोत फिरायला. आणि अजून इशिता आणि शौर्य झोपले आहेत, तुम्हाला दाखवते. तर बघू शकता अजून माणसं झोपलीत, म्हणजे कोणी अजून उठलं नाही, 7 वाजलेत. आणि बाहेरचं वातावरण पण तुम्हाला दाखवूनच देते आता. बघू शकता कसं आहे बाहेरचं वातावरण. तर आता 7 वाजलेत आणि आता मी चहा वगैरे बनवते, कारण मी पण आज जरा लेटच उठले. रात्री उशीर झाला तर झोपायला, म्हणजे इशिता आणि शौर्य खूप मस्ती करत होते फिरायला जायचं म्हणून. तर आता आम्ही कुठे जाणार आहोत ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतेच. तर चला मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आम्ही पण रेडी होतो, पटापट निघतो. मग
आम्ही निघालोय फिरायला जायला. तर आता आम्ही आळंदीला जाणार आहोत, गजानन महाराजचं मंदिर. आणि शौर्य आणि सीता पण रेडी झाली आहे, बघा तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही खाली जातोय. चला तर मग आज तुम्हाला पण दाखवते आम्ही कुठं कुठं फिरतो आणि मंदिर कसं आहे ते पण दाखवते.
आणि इथं शौर्याला सारखी खिडकी उघडायची होती, कारण त्याला हवा पाहिजे. आणि असल्या गाडीमध्ये आम्हाला नुसतं चक्करच येतात. रिक्षा आम्हाला बरी, पण शौर्याला रिक्षात पण चक्कर येतात. मग आता खिडकी काही उघडली नाही, त्याचे पप्पा ओरडत होते का नको उघडू खिडकी म्हणून. इथं शौर्याला चक्कर येत आहे म्हणून थोडासा झोपला आहे तो, मळमळ होते त्याला, कारण ह्या गाडीमध्ये आम्हाला दोघांना पण, मला पण, शौर्याला पण, इशूला पण चक्कर येतात. आणि आता आळंदीला पोहोचलो आहे आम्ही. तर आता मंदिराच्या जवळ आला आणि इथं साईडला एक नरसिंहाचं मंदिर आहे, तिथं पण दर्शन घेऊन घेतो, कारण आता आलो आहे सारखं सारखं आपण येत नाही, सगळ्या देवांचं दर्शन घेऊन घेतो. तर आता मंदिरात आम्ही शिरलो आहे आणि किती गर्दी आहे मंदिरात तुम्ही बघू शकता. तर आता इथं दर्शन घेऊन मग महाराजांच्या मंदिराकडे जायचं आहे, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीच्या मंदिराकडे जायचं आहे आम्हाला. तर आता नरसिंहाच्या मंदिरातनं आम्ही बाहेर पडलो आहे आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या मंदिरात,
आणि आता इथं ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराजवळ आलो आहे आम्ही. आणि हे आहे बघा मेन गेट, वरती लिहिले पण आहे, पण जास्त वेळ कसं मी मोबाईलवरती पकडला नाही, कारण मंदिराच्या कुठल्याही मंदिराच्या आतमध्ये आम्हाला व्हिडिओ करूच देत नव्हते, कारण फोटो आणि व्हिडिओ असं नाही करायचं म्हणून तिथं लिहून पण ठेवले. आणि माणसांनी त्यांचं लक्ष गेल्यावर ते ओरडत होते, तरी पण मी थोडं असं व्हिडिओ केलेला आहे, कारण जिथं कोण मला दिसत नव्हतं ओरडण्यासारखं तिथं मी थोडा थोडा व्हिडिओ करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर आता आळंदीला आम्ही दर्शनाकरिता लाईनमध्ये लागलो आहेत आणि लाईनमध्ये खूप गर्दी होती, बघू शकता तुम्ही. आणि हे आहे बाहेरचं मंदिर, कारण आतमध्ये मला व्हिडिओ करू दिला नाही म्हणून मी बाहेर थोडासा असा व्हिडिओ केला आहे. आणि तुम्हाला रुक्माईची म्हणजे मूर्तीचं दर्शन केलं दाखवलेलं आहे थोडंसं कसं. आणि इथं बघा किती छान अशी शिल्प केलेलं आहे, म्हणजे खूप छान अशी मूर्ती आकारलेली आहे तिथं. आणि तिथं बरेच लोक फोटो वगैरे काढत होते, तर मी पण छोटासा असा व्हिडिओ करून घेतला आहे व्हिडिओ टाकण्याकरता. आणि आता आम्ही जाणार आहोत इथं नदीकाठी जाऊ थोडंसं. आणि आता इथं आम्ही समाधी मंदिरातनं म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरात दर्शन वगैरे व्यवस्थित घेतलेलं आहे. आणि आता बाहेर आम्ही पडतोय, म्हणजे इंद्रायणीच्या काठी हाती जायला निघालोय आम्ही. आणि आता आम्ही आलोय इंद्रायणी नदीच्या काठावरती. आणि आता इथं थोडंसं फिरू बसू वगैरे आणि हातपाय तोंड वगैरे धुऊ इथं. म्हणजे कसं हातपाय तरी धुवायलाच पाहिजे, लोक लांबून लांबून आंघोळ्या वगैरे करायला येतात तिथं. मग आपण तोंड हातपाय धुवायचं आणि इथनं निघायचं. तर हे स्तंभ जे आहे याच्याबद्दल मला काही एवढी माहिती नाही आहे, म्हणून मी काही सांगत नाही तुम्हाला. आणि ह्या बाजूला तुम्ही बघू शकता असं छोटंसं एक मार्केट आहे, तिथं प्रसाद वगैरे भेटतात. असे मार्केट खूप मोठे आहे इथं, पण हे काठावरती छोटंसं मार्केट आहे, धागे वगैरे भेटतात. तर इथं थोडंसं बसू आणि मग निघू गजानन महाराजाच्या मंदिरात जायला.
तर पेरूवाली मावशी भेटली होती आणि आम्ही सगळ्यांनी टिडे लावलेले. तर आता मी पेरू खाते. स्वतः पण पेरू खाते आणि सगळ्यांनी आम्ही टिडे लावले.
तर इथं आलोच आम्ही, हातपाय तोंड वगैरे धुतलं आणि एक भाऊ आम्हाला भेटले, ते फोटो काढणारे फोटोग्राफर. तर ते बोलतात का फोटो काढा. मग आम्ही पण काय बोललो, चला आता आळंदीची आठवण म्हणून एक फोटो काढूनच घेऊ, परत कोण सारखं सारखं येत नाही इथं, मग काढून घ्यायचं एक आठवण म्हणून फोटो. तर फोटो आम्ही काढला आहे आणि आता 10-15 मिनटं भाऊ बोलले का थांबा, फोटो यायला 10-15 मिनटं लागतील, तोपर्यंत इथं फिरून घेतो मस्तपैकी. आणि आता इथनं आम्ही सरळ गजानन महाराजांच्या मंदिरावरती जाणार आहोत, कारण तिथं पण आम्हाला बघायचं होतं. आणि आळंदीला आलंच तर जवळजवळच आहेत मंदिरं, जास्त लांब नाही, 1 ते 1.5 किलोमीटर लांब आहे इथनं. तर आता फोटो येईन तोपर्यंत इथं फिरतो आणि मग गजानन महाराजांच्या मंदिरात जायच्या अगोदर थोडंसं काही खाऊन पण घेतो, कारण सकाळपासून आले तर भूक पण लागलेली आहे. आणि आता अजून फोटो काही आलेला नाही आहे, तर आता आला कारण लगेच आम्ही इथनं निघू. तर ही बघा नदी किती सुंदर दिसते आणि इशिता आणि शौर्य त्यांना पण भूक लागली. आणि आता आमचा फोटो वगैरे आलेला आहे. तर आता आम्ही निघतो इथनं गजानन महाराजांच्या मंदिराकडे जायला. तर लास्ट वेळेस तुम्हाला एक वेळा नदी दाखवून देते. तर आता जायला निघतो इथनं, रिक्षात बसायला लागेल कारण 1-1.5 किलोमीटर लांब आहे मंदिर. तर आता इशिता आणि शौर्य आणि त्याचे पप्पा पुढे निघालेत आणि रिक्षा बघू आता इथनं. अगोदर काहीतरी खाऊन वगैरे घेऊ आणि मग जाऊ रिक्षात. तर आम्हाला ज्यूसचं दुकान दिसले नाही, आता आम्ही ज्यूस प्यायला थांबलो इथं. तर मी पायनॅपल ज्यूस घेणार आहे आणि तिचे पप्पा काय माहिती, आणि इशिता आणि शौर्य तर आईस्क्रीमच खातील. तर आता आम्ही रिक्षात बसलो आहे गजानन महाराजांच्या मंदिरात जाण्याकरिता आणि शौर्य आणि इशिताने आईस्क्रीम घेतले. आणि आता आम्ही मंदिराच्या जवळ उतरलो आहोत गजानन महाराजांच्या. तर हा आहे मोठा दरवाजा, मोठा गेट आणि समोर दिसते.
आणि हे बघा समोर रोड आहे. तर आताच आम्ही गेटजवळ आलो आहे आणि आता मंदिराच्या आतमध्येच जाताना मी तुम्हाला दाखवते की दोन्ही बाजूने किती छान गार्डन केलेलं आहे. आणि आता जरा कमी गर्दी दिसते, मला वाटतं संध्याकाळचं खूप छान असं दिसत असेल इथं. आणि खूप छान गार्डन केले दोन्ही बाजूनी.
तर समोरच मंदिर दिसते. आता जशी जशी मी पुढे जात जाईन तुम्हाला दाखवते का कसं आहे. तर इथं हे काका मला व्हिडिओ करायला बंद करायला सांगताय का नका करू म्हणून.
सगळं मंदिर
आणि तिकडे मी व्हिडिओ बंद केला होता कारण ते नाही बोलत होते व्हिडिओ नका करू. आणि आता इथनं व्हिडिओ सुरुवात करते मी, तर तुम्हाला दाखवते. तर बघा आता आम्ही वरती जातोय चढताना वरती. आणि आता घेतला आहे इशूच्या पप्पांनी मोबाईल, कारण मला दाखवता येत नव्हतं व्यवस्थित. त्यांना बोलली का मी जाते पुढे, तुम्ही करा व्हिडिओ. तर ते आता व्हिडिओ करताय, पण त्यांना काही व्हिडिओ एवढा जमत नाही. आता मीच घेते त्यांच्याकडनं. तुम्हाला दाखवते पूर्ण मंदिर. इथं व्हिडिओ करायची मना आहे, म्हणजे नाही करू देत व्हिडिओ. तर चला आता वरती जाऊया. आणि किती सुंदर मंदिराचं काम केलेलं आहे, नक्षीकाम खूप छान असं केलं आहे मंदिर. आणि हे बघा इथनं वरून दाखवते मी किती सुंदर दिसते खाली पण. तर जर तुम्ही आळंदीला गेलात तर एक वेळा नक्की ह्या मंदिरात जा, खूप छान मंदिर आहे. खूप छान काम केलेलं आहे मंदिराचं. फोटो वगैरे काढायला, व्हिडिओ करायला खूप छान आहे मंदिर. दर्शन पण घेऊन या गजानन महाराजांचं.
व्हिडिओ काढायचं, फोटो वगैरे काढायची मनाई आहे, काढू देत नाही. मला दम लागतोय चढून चढून. खूप वरते आणि खूप सुंदर असं मंदिर आहे बघण्यासारखं. तर आळंदीला आल्यास एक वेळा नक्की ह्या मंदिरात या, तुम्हाला फिरायची हौस असली तर. आणि आता बघते आता पुढे. तर चला मग आता आपण मंदिरात शिरलोय.
तर हे बघा, हे मंदिर एक साईडला आहे, खाली थोडंसं 2-3 पायऱ्या उतरल्यावरती. मी मोठ्या मंदिरात पण एक व्हिडिओ केला होता, पण त्यांनी मला डिलीट करायला लावला. तर आता आम्ही खाली उतरलोय आणि खाली उतरल्यावरती बघा मंदिर किती सुंदर दिसतंय. खूप छान मंदिर आहे, खूप छान परिसर आहे इथं. आणि संध्याकाळच्या वेळेस मला वाटतं खूप छान लागत असेल, कारण आम्ही पण पहिल्यांदाच आलो आहे तिथं. आणि आता थोडंसं इथं बसू, थोडासा आराम करू. आणि शौर्य आणि इशिता आणि त्यांचे पप्पा थकले आहेत, तर थोडासा आराम करताय. आणि मी तुम्हाला मंदिर दाखवते बघा. तर कसं आहे, आता इतक्या लांब आलो आहे म्हटल्यावरती थोडंसं सगळीकडेच आम्ही फिरून घेतलं. नरसिंहाच्या मंदिरात, ज्ञानेश्वर माऊली समाधी मंदिरात आणि विठ्ठल रुक्माईचे मंदिर, सगळं म्हणजे छोटे छोटे जेवढे मंदिर आहे तिथं पण दर्शन घेऊन आलो आहे. आणि आता इथं गजानन महाराजचं लास्टचं मंदिर आहे. आता इथून आम्ही घरी जायला निघणार आहोत. तर आता थोडंसं बसल्यावरती, कारण रिक्षा करायची आणि रिक्षा पकडून मग घरी जायचं आहे, कारण इशू आणि शौर्य खूप थकलेत. तर आता आम्ही निघालो आहे घरी जायला आणि रिक्षा बघू आता भेटते का नाही ती. तर आता आम्हाला रिक्षा भेटलेली आहे आणि शौर्य आणि इशूनी परत आईस्क्रीम घेतले, कारण अगोदर त्यांची आईस्क्रीम विरघळली होती. तर आता चला मग घरी गेल्यावर ते थोडंसं बोलू. तर आता आम्ही कसं आहे रिक्षामध्ये बसले आणि रिक्षाच्या म्हणजे चिखलीच्या गेटपर्यंत आता आलो आहेत आम्ही, चिखली आम्हाला जवळच आहे. तर चला मग घरी गेल्यावर ते थोडंसं बोलूया.
किचन होत्या या गाडीले.
आता आम्ही आलोय घरी आणि घरी आलो आता थोडा आराम करणार आहे, खूप थकलोय आणि मस्त दर्शन झाले आमचं सगळीकडे दोघीकडे पण. आणि आतमध्ये काही व्हिडिओ करू देत नव्हते म्हणून मी आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये गेल्यावरती काही व्हिडिओ केला नाही आहे, कारण तिथं लिहिलं पण आहे आणि माणसं बसली होती, ओरडत होती का व्हिडिओ करू नका, फोटो काढू नका म्हणून. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.